नमस्कार. महाराष्ट्र राज्य ज्येष्ठ नागरिक महासंघाचं 34वं राज्यस्तरीय अधिवेशन या लातूर नगरीमध्ये दिनांक 11 व 12 जानेवारी रोजी आयोजित केलेलं आहे. सदर अधिवेशनाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथराव शिंदे साहेब व सामाजिक न्यायमंत्री माननीय संजय शिरसाठ साहेब यांच्या उपस्थित होणार आहे. या काळामध्ये 11 आणि 12 तारखेला ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांच्या समस्या जाणून घेणं, त्यांच्यासाठी उपाययोजना करणं या बाबतीत परिसंवाद आयोजित केलेले आहेत. आणि 12 तारखेला या ज्येष्ठ नागरिक अधिवेशनाचा समारोप राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार बाबासाहेब पाटील साहेब यांच्या शुभहस्ते होणार आहे. राज्यातून जे ज्येष्ठ नागरिक पुरस्कार प्राप्त झालेत त्या पुरस्कार वितरण समारंभ देखील 12 तारखेला समारोपाच्या वेळी होणार आहे. आणि या अशा प्रकारे हे लातूर नगरीमधलं दुसरं अधिवेशन आहे. यापूर्वी 2009मध्ये झालं होतं आणि 2024मध्ये होत आहे. आणि लातूरचा जो ज्येष्ठ नागरिक संघ आहे यांच्या सौजन्यानं हे अधिवेशन नक्कीच यशस्वी होईल. यामध्ये सर्वांचा सहभाग आहे, सर्वजण उत्सुक आहेत या अधिवेशनासाठी आणि बरेच लोक आज आलेले आहेत. उद्या सकाळी प्रभात फेरी होईल सकाळी, त्याच्यानंतर ध्वजवंदन होईल आणि 10 ते 12 उद्घाटनाचा मुख्य सोहळा या दिवाणजी मंगल कार्यालयामध्ये होणार आहे. आणि विशेष म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न असतील, सुरक्षेचे प्रश्न असतील, या संदर्भात लातूर नगरीमधील प्रतिष्ठित डॉक्टर मंडळी, डॉक्टर सोमनाथ रोडेजी असतील, डॉक्टर धनंजय गायकवाडजी असतील, त्याच्यानंतर मायाताई कुलकर्णी, अण्णा माननीय कुकडे साहेब, त्याच्यानंतर श्री जोशी साहेब, डॉक्टर संजय शिवपूजेजी, न्यायमूर्ती कीर्तिकरजी, डॉक्टर चंद्रशेखर आष्टेकरजी, रमेश भराडे साहेब अशा नामांकित डॉक्टराकडून ज्येष्ठ नागरिकांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या व त्यावर ज्येष्ठांनी घ्यावयाची काळजी या संबंधात परिसंवाद आहे. ज्येष्ठ नागरिक आज, काल आणि उद्या या संदर्भात परिसंवाद आयोजित केलेला आहे. आणि यासाठी चांगले मान्यवर ज्यांचा या क्षेत्रात अनुभव आहे, अनुभव संपन्न अशी लोक कार्य आहेत, त्यांचा आपल्याला लाभ मिळणार आहे. अशा तऱ्हेनं हे 2 दिवसाचा आनंद मेळावा अधिवेशन होणार आहे. आणि यासाठी राज्यातून जवळपास काल तारखे म्हणजे 9 तारखेपर्यंत जवळ 1000 ते 1100 लोकांची नोंदणी झालेली आहे. उद्या अखेर म्हणजे आज रात्रीपर्यंत जवळपास 1500 लोक यामध्ये भाग घेतील असा अंदाज आहे. आणि या सर्वांची सोय लातूर नगरीचे ज्येष्ठ नागरिक संघाने चांगल्या प्रकारे केलेली आहे, याचा मला आनंद आहे. आणि आनंद देण्याचंच काम ज्येष्ठ नागरिकांना आम्ही करणार आहोत. त्यांना सुखानं समाधानानं उर्वरित आयुष्य जगावं यासाठी सरकार दरम्यान चांगले प्रयत्न केले.
योगायोगानं माननीय मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आमच्या जवळपास 80 ते 90% मागण्या मान्य केल्या. आता छोट्या मोठ्या मागण्या तर मागाव्याच लागतात. रेल्वेचं कन्सेशन कोरोनामध्ये काढून घेतलं आहे, ते आमची महत्त्वाची मागणी आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांना जी जी व्याख्या आहे 60 आहे ती मान्य आहे, परंतु लाभाचं जे योजना आहेत त्याचा फायदा देताना ज्येष्ठ नागरिकाची व्याख्या 65च्या पुढच्या ज्येष्ठ नागरिकांना त्याचा फायदा होतो, ती आमची महत्त्वाची अशा 2-3 मागण्या आहेत. बाकी सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणीसुद्धा सुरू झालेली आहे. त्याच्यामुळं ज्येष्ठांना आनंद देण्याचं, सुखानं समाधानं जगण्याचं जे नवीन पर्व या राज्यात सुरू झालं आहे त्याचं आम्ही सर्व स्वागत करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. 60नंतरचं आयुष्य सुखानं समाधानानं आरोग्यदायी जावं ह्याच्यासाठीच ह्या संघटनेची स्थापना झालेली आहे. ते आमचं उद्दिष्ट आहे आणि ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी वर्षातून 2 वर्षातून एकदा हा आनंद मेळावा साजरा करतो. त्याच्यात चर्चा होते, ज्येष्ठांचे आरोग्य, सुख समाधान देण्यासाठी काय काय निर्णय घ्यावे लागतात, त्यांच्या समस्याचे निवारण करण्यासाठी जे चांगल्या प्रकारचे व्यक्ती असतात, डॉक्टर असतात, समाजात दिशा देणारे प्रतिनिधी असतात, त्यांच्याकडून ज्येष्ठांचं आरोग्यमान, त्यांचं जे सुखसमाधान त्याच्यामध्ये काय वाढ होता येईल का? आपल्याला कल्पना असेल की आपला जो जीवन मरणाचा दर होता तो 57 होता आधी, आता 72 झाला आहे. सगळ्यात एक नंबर जपान आहे 89. तर आता संशोधन वाढले, मेडिकल फॅसिलिटी वाढल्यात, त्याच्यामुळे आपल्याला जास्त दिवस जगायचे. मी आपल्याला सांगतो की ज्येष्ठ नागरिकाचं वय आता जरी एवढं असलं, महाराष्ट्रामध्ये 75 अबोव 52 लाख लोक आहेत. टोटल 1 कोटी 50 लाख लोक महाराष्ट्रात ज्येष्ठ नागरिक, जवळपास 13 ते 14% पकडा. आणि 2050मध्ये ही संख्या महाराष्ट्रामध्ये 25% ज्येष्ठ नागरिक होईल. म्हणून आता ह्या ज्येष्ठ नागरिकाकडे बघण्याचा समाजाचा, तुमचा, आमचा सर्वांचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. पूर्वी काय होतं, ज्येष्ठ आणि वेस्ट नाही, आता ज्येष्ठ आणि बेस्ट असा आता बदल झालेला आहे. आणि ज्येष्ठाचं जग अनुभव संपन्न असतात. कुणी कुठल्याही क्षेत्रात काम केलं असेल, कुठल्याही क्षेत्र असेल, तर तुम्हाला ते तुमच्या ज्ञानाची शिदुरी असते, त्याचा समाजाला फायदा होणार पाहिजे. त्यासाठी आम्ही कार्य करत आहोत. आणि आमची जी संघटना आहे, खरं सांगायला मला म्हणजे हरकत नाही, गेली 14 वर्ष आम्ही झगडत होतो. मी कुठल्या पक्षाचा नाही, आमचा ह्या संघटना कुठल्या पक्षाशी जोडलेली नाही, आमचा एकच पक्ष ज्येष्ठ नागरिक कक्ष. आणि आम्ही 14 वर्ष झगडत होतो. 14 वर्षानंतर एकनाथ शिंदेसारखे मुख्यमंत्री लाभले आणि आमचा वनवास जवळपास संपला म्हणायला हरकत नाही. कारण 100 मागण्या केल्या होत्या, 100मध्ये 80% मागण्या केलेलं एकनाथ शिंदे. तर त्या ज्या काही मागण्या मान्य केल्या, कारण we are first in India. Me all इंडियाचा उपाध्यक्ष आहे, अखिल भारतीय वरिष्ठ नागरिक महासंघाचा सुद्धा उपाध्यक्ष आहे. आमची मिटिंग झाली 2-3 महिन्यापूर्वी, त्याच्यात आम्ही चर्चा केली व कुणाला किती फॅसिलिटी मिळतात, त्याचंही मी स्टेटमेंट आणले. तर सगळ्यात जास्त 11 प्रकारच्या फॅसिलिटी देणारं महाराष्ट्र एकमेव राज्य आहे. आणि दुसरं महत्त्वाचं, आम्ही सरकारकडे मागणी केली होती की स्वतंत्र मंत्रालय द्या.
तर सरकारने निर्णय घेतला की मंत्रालयाचा आम्ही नंतर बघू म्हणले. ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी मंडळ स्थापन करणारं महाराष्ट्र पहिलं देशामधलं राज्य आहे. कुठल्याही राज्यामध्ये कल्याणकारी महामंडळ ज्येष्ठासाठी नाही आहे. तर अशा अनेक प्रकारच्या सोयी सवलती मिळाल्या आणि सरकारने जो सकारात्मक भूमिका घेतली त्याचा आम्हाला आनंद आहे. काही छोट्या मोठ्या मागण्या आहेत, त्याच्यात मी आपल्या ह्याच्यामध्ये दिल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची मागणी आपल्याला सांगतो, आता ह्याच्यात दिली मी. सगळ्यात महत्त्वाची मागणी, आमचा जो रेल प्रवास 60 नंतर काढून घेतलेला, कोरोना काळात त्यांनी विड्रॉ केला होता. आमची आता आग्रहाची मागणी आहे. आम्ही यासाठी दिल्लीला जाऊन वैष्णवना भेटलो आहे. महाराष्ट्रातल्या 48 खासदारांना लोकसभेचे इलेक्शन होण्यापूर्वी आणि लोकसभेनंतरसुद्धा त्यांना कळवलं की हे जे मागण्या आहेत, लोकसभेमध्ये प्रश्न विचारा, शून्य प्रहरमध्ये विचारा. तर मला थोडं दुःख वाटते, आउट ऑफ 48 4 लोकांनी हा झिरो आवरमध्ये प्रश्न उपस्थित केला आहे. आम्ही त्याच्या पाठीमागं आहोत, कारण हा आमचा अधिकार आहे. आम्हाला दिलेलं, आम्ही जे 60 वर्षापर्यंत सेवा केली, घटनेनं तुम्हाला अधिकार दिला आहे की चांगलं जीवन जगायचं, त्याच्यासाठी आम्हाला आवश्यक आहे. आणि आम्ही त्यांना सांगितलं, पटवून दिलं वैष्णवना. त्यांचं म्हणणं होतं की मला तोटा होतो वगैरे वगैरे. आम्ही सांगितलं आमच्याकडे हिशोब आहे. आपल्याला कल्पना असेल की महाराष्ट्रामध्ये 75+ लोकांना एसटीनं फुकट प्रवास दिला. आमच्याबद्दल लोकांनी बरेच क्लिप टाकल्या, हे बडीशेप आणायला लातूरला जातोय, डबा द्यायला पोराचा उस्मानाबाद जातोय. सर आपल्याला मी आता सांगतो, खात्रीपूर्वक सांगतो की 75+ फुकट दिल्यानंतर आणि महिलांना 50% प्लस दिल्यानंतर महाराष्ट्र ST महामंडळ नफ्यामध्ये आलेलं आहे. ऑन रेकॉर्ड सांगतो मी. 2000 मे 24 2024मध्ये एकाच महिन्यात 30 कोटी प्रॉफिट झालं. किती? 30 कोटी. तर आपलं असं काय नाही की फॅसिलिटी दिली म्हणजे तोट्यात येत, असं काय नाही. नंबर ऑफ प्रवासी वाढले. पूर्वीच्या ST buses रिकाम्या जात होत्या, 50% तर 50% मिळालं ना. तर अशा जे म्हणजे आमच्याबद्दल काही लोकांनी नाराजी व्यक्त केली होती, पण हे सत्य आहे. आणि सर दोन गोष्टीमुळे आमच्या कुटुंबात नाराजी होते. दोन गोष्टीमुळे ऑलवेज होत नाही. ज्यावेळेस आम्ही अशा कुटुंबामध्ये 60 नंतर तोपर्यंत आमच्या घरात वाद होत नाही. एकदा आम्ही असे आडवे झालो कॉटवर, मग सुरू होते. बाबाला दोनदा दाखवलं, आईला तीनदा दाखवलं. म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी विनंती केली की 1.5 लाखाचं कवर काही होत नाही 1.5 लाखामध्ये. आता आजार अनेक अनेक प्रकारचे आजार आहेत. तर मुख्यमंत्र्यांनी विनंती केली की हे सरसगट 5 लाख द्या. आणि आता आपल्याला कल्पना असेल की राज्याचा मुख्यमंत्री असेल तरीसुद्धा त्याला महात्मा फुले जन आरोग्य योजना लागू आहे. सरसगट, कुठलं कार्ड वगैरे काही संबंध नाही, सरसगट. अशा ज्या फॅसिलिटी आम्ही त्यांना पटवून दिलं. आणि मला सांगायला अत्यंत आनंद होतो की आमची जी टीम बसली आहे ह्याच्या आहेत सर सगळ्या ह्याच्यामधले त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्यांचं सगळं अभ्यास करून आम्ही सगळ्या योजना शासनाकडे मांडल्या आणि शासनानं मान्य केल्या. आम्ही दुसरी एक महत्त्वाची योजना जे भारतामध्ये कुठेही नाही, ज्याच्या वयाला 60 वर्ष पूर्ण झाली अशा नागरिकाला रोग झाल्यानंतर इलाज होईल. आम्ही सरकारला म्हणलं की समजा आमचा आयुष्य आहे, तुम्ही prevention is better than cure. रोग झाल्यानंतर पुन्हा त्याची सेवा करण्यापेक्षा रोग न होऊन पण काय करता येईल? तुम्हाला म्हणजे तुम्ही काय अपेक्षा आहे? मी म्हणलं ज्या नागरिकाला वयाची 60 वर्ष पूर्ण झाली अशा ज्येष्ठ नागरिकाचं वर्षातून 2 वेळा मोफत आरोग्य तपासणी सरकारनं करायची, हा निर्णय झालेला आहे, GR निघालेला आहे. म्हणजे समजा त्याच्यामध्ये दुर्दैवानं काही आलं तर ते दुरुस्त होईल ना. नाही तर बऱ्याच वेळा असं ऐकायला मिळतं की आता हे तिसरी स्टेज आहे, चौथी स्टेज आहे, म्हणजे कार्यक्रम संपला. तर म्हणूनसाठी आम्ही असं अनेक प्रकारच्या सुविधा दिल्यात. पूर्वी काय व्हायचं, पोलीसमध्ये काम करणारे लोक आपलेच आहेत, ते सुद्धा बाहेरून आलेले नाहीत ना. तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला जी वागणूक मिळत होती, मला अनुभव आहे, मी गृहमंत्र्यांकडे PA म्हणून काम केले, मी बघत होतो की काय चालतंय काय नाही. मी साहेबाला सांगितलं प्रत्येक पोलीस स्टेशनला, महाराष्ट्रात 792 पोलीस स्टेशन आहेत, प्रत्येक पोलीस स्टेशनला ज्येष्ठ नागरिक कक्ष निर्माण करावा. कुणाच्या अध्यक्षखाली? ज्येष्ठ नागरिकाच्या अध्यक्षखाली प्रत्येक पोलीस स्टेशन ज्येष्ठ नागरिक कक्ष निर्माण करावा. डायरेक्टर जनरल पोलीसनी गेल्या 2 महिन्यापूर्वीच ऑर्डर काढल्यात आणि महाराष्ट्रात मोर दॅन 50%पेक्षा जास्त जिल्ह्यामध्ये ज्येष्ठ नागरिक कक्ष स्थापन झाले. आमचा उद्देश हे एकच आहे, ज्येष्ठांना कुठलीही अडचण येऊ नये, त्यांचं उर्वरित आयुष्य सुखानं समाधान झालं पाहिजे. एक साधी गोष्ट सांगतो, विरंगुळा केंद्र लातूरला असते, 2-4 विरंगुळा केंद्र आहेत. आता घरात काय कोरोनामध्ये काय बघितलं आपण, किती हाल खराब झाले. आम्ही कुणाकडे जातो? आम्ही लहान मुलाकडे जातो का? आम्ही स्वयंस्क एका गार्डनमध्ये जाऊन कुठेतरी चर्चा अर्चा करून दिवसभर घरात बोर होते. सुख दुःख वाटण्याचं एकमेव ठिकाण आहे विरंगुळा. आणि तिथं मग सरकारनं विनंती केली आणि महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे सर. मी पहिलं पहिलं का सांगतोय की आपण निर्णय घेतला ग्रामपंचायत स्तरापासून ते महानगरपालिका स्तरापर्यंत विरंगुळा केंद्राची उभारणी सरकारनं करून द्यायची आहे आणि ते उभारणी केलेलं सरकारचं विरंगुळा केंद्र त्या भागातील ज्येष्ठ नागरिकांना चालवायला द्यायचं आहे. म्हणजे असे अनेक निर्णय घेतले, हे लोकांपर्यंत अजून काही पोचले नाही, मला कल्पना आहे, पण ह्यासाठी हे अधिवेशन आम्ही घेतोय, कारण हा आनंद मेळावा, अधिवेशन म्हणणार नाही मेळावा, आनंद मेळावा आहे, गिव्ह अँड टेक. त्यांच्या काही सुख दुःख वाटायचं, त्यांच्या काही समस्या जाणून घ्यायच्या, कारण समस्या मिटत नाही कधी. आपण बघतो क्लायमेट बदललंय, वारंवार नवीन समस्या निर्माण होतात. कालच वाचलं कुठेतरी की चायनामध्ये व्हायरल आला, आम्ही लगेच काल पत्र देऊन टाकलं, 60+ ज्येष्ठ नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करा, झाल्यानंतर सगळं करतील हो. आणि मला सांगायला सर आनंद होतो की आज आमचे संबंध सरकार कुठल्या याच्यामध्ये जात नाही, आज आमचे सरकार संबंध एकदम सकारात्मक आहेत आणि संवादाचे आहेत. त्याच्यामुळे माझं एवढं सांगतो, कारण तुम्हाला अजून एका ठिकाणी जायचं आहे आणि आपल्याला काय प्रश्न विचारायचे विचारलं, आपण आलात, आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि आमची आपल्याला विनंती आहे की आपण समाजाचा घटक आहात, ज्याच्याकडे समाज मोठ्या आशेनं बघतोय. हा चौथा खांब आहे लोकशाहीचा आणि तुमच्या खांबावर ज्येष्ठांचा आधार तुला अवलंबून आहे. एक मी साधा प्रश्न विचारला होता दूरदर्शनवर, माझं लाईव्ह चालू असताना, महाराष्ट्रामध्ये एकही पेलेटिव्ह केअर सेंटर नव्हतं. एकही पेलेटिव्ह केअर सेंटर म्हणजे आपण जे आरोग्य जे का एखादं मरण यातना भोगत असतो पेशंट, तर तो जिवंत होऊ शकत नाही. डॉक्टर सांगितलं हा मरणारच आहे, पण पेलेटिव्ह केअर म्हणजे मरण यातना करण्याचं सेंटर. तर एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेस आरोग्यमंत्री झाले त्यावेळेस सांगितलं प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता पेलेटिव्ह केअर सेंटर सुरू झाले. केरळ भारतामध्ये पहिलं राज्य आहे, प्रत्येक PHCला पेलेटिव्ह केअर सेंटर असणार केरळ असं एकमेव राज्य आहे. आम्ही म्हटलं महाराष्ट्र राजधानी लोक तुम्ही सांगता, देशाची राजधानी सांगता, मग एक तर केअर सेंटर उघडा. आणि माझ्या योगायोगानं KMला सुपे साहेब होते डीन, त्याने माझा प्रश्न उचलून धरला आणि ती मागणी सरकारने रेटली आणि आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये पेलेटिव्ह केअर सेंटर उभा राहिले. म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याच्यामधून ज्येष्ठाला दिलासा येईल असा आम्ही प्रयत्न करतोय. ते आमचा हाच उद्देश आहे म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करतोय. आणि रेल्वेची मागणी आता आमचं अधिवेशन उद्या ठरावच घेणार आम्ही आणि येणारा सांगणार. आणि मला सांगायला आज वाटतो की आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना विनंती केली होती बिफोर that election की साहेब तुम्ही प्रश्न मनावर घ्या, तर त्यांनी आज मागणी केली, उद्या त्यांनी वैष्णवला पत्र दिलं आणि फोनही केला, माझ्यासमोर केला. म्हणजे सकारात्मक चाललंय. आता आपल्याला कल्पना, सरकार काम थोडं थांब, वेळ लागतो, आपण आपल्या आमच्यापेक्षा तुम्ही तज्ञ आहात, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. 25 रुपये घेतो की 5 rupees only per patient. Physiotherapy, yoga त्यांचं जाऊन त्यांचं, आणि जे साहित्य देतो सगळे हॉस्पिटलला आल्यानंतर त्यांना ते मास्क, चेअर, व्हीलचेअर, काठी, जेवढं जेवढं साहित्य लागेल तेवढं मोफत देतो. त्याचा भाडं घेत नाही, डिपॉझिट घेत नाही, सगळं देतो. अशी सुरू आणि आम्ही असं सुरू केलेत 4 ठिकाणी नवी मुंबईमध्ये सुरू झाल्यात, 4 ठिकाणी. म्हणजे ज्येष्ठाला काही काळजी नाही, घरी आला तर तो कॉट आम्ही नेऊन देतो आणि आम्ही त्याची नेऊन द्यायची सुद्धा जबाबदारी आम्हीच घेतो. घरी नेऊन देतो त्याच्या, रात्री 12ला जरी आला तर 12ला यायची सोय आमच्याकडं. म्हणजे त्यांना जेवढ्या प्रकारे सहाय्य करता येईल असा प्रयत्न आहे. आता सगळ्या ठिकाणी आमची अपेक्षा नाही की सरकारने यावं, आम्ही सुद्धा 60 वर्षापर्यंत काम केलं, आम्हाला we know the difficulty of the यंत्रणा, त्याच्यामुळे त्या कागदाच्या गोगडे अडकून न बसण्यापेक्षा आम्ही असं मुंबई 4 ठिकाणी सुरू केले आणि एकदम अभ्यासिका चालू आहे, ग्रंथालय चालू आहे, सगळ्या प्रकारची फॅसिलिटी म्हणजे एका छताखाली. आता काय होईल माहिती आहे का, आता बाहेर ठिकाणी विरंगुळा केंद्र नाहीत, ज्येष्ठांनी बसायचं कुठं हा प्रश्न होता, आता विरंगुळा केंद्र नाही त्यांना ते सोय करता येईल. आणि विरंगुळा केंद्रामध्ये पेपर, TV, खुर्च्या, कॅरम, पिण्याचं स्वच्छ पाणी, अशा सगळ्या सोयी म्हणजे सरकार देणार, आम्ही नाही काय करणार, फक्त आम्ही चालवायला घेणार.
आपल्याकडे तुम्ही आता महाराष्ट्रात आहात अध्यक्ष म्हणून, एज कॅटेगरी केलेली आहे का 60च्या पुढे सगळे चालले?
हां हां हो, 60+ म्हणजे ज्येष्ठ नागरिक,
जसं युनायटेड स्टेटमध्ये त्यांनी 3 कॅटेगरी केलेल्या आहेत ओल्ड एजमध्ये,
हां, सिनियर, त्याला 80+ सिनियर, 60+ 80 नाही, आता आपल्याकडे इन्कम टॅक्सला 80च्या वरचा स्लॅब वेगळा आहे ज्येष्ठ नागरिकाचा, 60 ते 80.
आपल्याकडे कसं आहे? हां, पण त्यांचं मी वाचून दाखवतो.
हां हो सर, बरोबर, तिकडचं 3 आहेत बरोबर.
एकच ओळ आहे फक्त. 65 ते 74 एक, हां, यंग ओल्ड. त्याच्यानंतर मिडल ओल्ड 75 ते 84 आणि ओव्हर 85 ओल्ड ओल्ड दिलेलं आहे.
आपलं तसंच आहे, 60-80, हां ज्येष्ठ नागरिक, 80 सिनियर आणि 100 त्याला बोलायचं नाही काय.
आपल्याकडे कसं आहे मग 60-80. अच्छा. हां,
पण त्याच्यामध्ये एक असं
आणि एक सांगायचं राहिलं, मी 1 ऑक्टोबरला सर, 1 ऑक्टोबरला मी अध्यक्ष म्हणून चार्ज घेतला.
नाही, जीवनमानात बदल आहे ना त्यांच्या, जसं वय वाढल. हां, ओके.
फेस्कॉम ज्येष्ठाच्या दारी, सरकार जसं असतं तसं कार्यक्रम राबवला आम्ही.
अच्छा. हां.
1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर दीपावली होती.
हम्म.
महाराष्ट्रात ज्या भागामध्ये एक 100 वर्षाचा ज्येष्ठ नागरिक आहे, 100 अबो, त्याच्या घरी जाऊन आमच्या ह्या सर्व सहकार्यांनी बसलेल्या त्याच्या घरी जाऊन त्याचा सन्मान केला. असे ज्येष्ठ नागरिक शोधून काढले आणि बीडमधला नवगणे गावाचा ज्येष्ठ नागरिक आता 116 सांगतायत, त्याला फेटा बांधता येत नव्हता. आमचे लोक गेले आणि त्यांनी स्वतः फेटा बांधला आणि त्यांनी सांगितले आता माझा 10 वर्ष मरत नाही मी अजून, कारण ऊर्जा मिळते. ऊर्जा आपण औषधानं बरे होण्यापेक्षा तुम्ही म्हणले ना बाबा गोळी घेतली का कसं वाटतं मुलांना, पाठीवर हात टाकला की, तसा हा जो भाग आहे भावनेचा, आम्ही भावनेनं सुद्धा जोडले गेलो. आणि आम्हाला तुम्हाला सांगतो 250 ते 300 ज्येष्ठ नागरिक आम्ही सत्कार केला. आता 100 प्लस आम्हाला वाटलं सापडतेत का नाही, 250 ते 300 लोक हे 15 दिवसात सापडले. नांदेडला किती सापडले सांगा मॅडम, कुठे आहेत? किती सांगा साहेबांना, सांगा किती सापडले?
27 27 आणि 100 प्लस ते बर का.
100 प्लस. त्यांच्या घरी जाऊन सन्मान करून फोटो काढून आणि आमचं जे मासिक आहे ह्याच्यामध्ये छापलं, त्यांनाही बरं वाटलं ना फोटो आलेला.
ते एक तर 106 वर्षाचे. हो, आणि ते मासिक नेऊन दिल्यावर तर इतके खुश की माझा फोटो मासिकात आनंदी आनंद.
आम्हाला त्यांना सुखानं समाधानं जगायचं बस, एवढंच मंत्र आमच्याकडं, बाकी काही नाही. देण्यासारखं आमच्याकडे काही नाही, पण देण्यासारखं सुद्धा बरंच आमच्याकडे काय. एक मराठीत म्हण आहे, काही आपण काही असं म्हणतो त्याला बघितलं की मला ताप येतो, पण आम्ही आता तसं नाही, त्याला बघितलं की आमचा ताप जातो.
एक बोलून दे. व्हेरी इन्स्पिरेशनल टीम आहे तुमची.
सर, ते स्लॅब लिहून घेतले स्लॅब बरं का,
टीम खूप चांगली आहे, इन्स्पिरेशनल आहे.
Thank you, thank you.
60-80 तुम्ही स्लॅब लिहून घेतले, तर त्याच्यामध्ये आम्ही कुठं नाराज आहोत?
लिहून घेतलं मी.
आता ज्येष्ठ नागरिक हा 60ला संबोधला जातो, पण 65ला आम्हाला सरकार हे करते, कॅच करते, ज्या सुविधा द्यायचं काम करते ते 60.
हां हां हां.
आणि खरा सर खड्डा कुठं माहीत आहे का? आम्ही रिटायर झालो आज, मी सांगतो ना एक मिनिट, 60 ते 65 आमच्यासाठी आज संक्रमण शिबिर आहे का, त्या काळात आम्ही सेट झालो की मग आमचा अमृत महोत्सव 100% लिहून ठेवा. कशामुळं? ह्या 5 वर्षामध्ये जर आम्हाला समाधानानं आनंदानं जगता आलं तर पुढं सर करतो.
पुढची गॅरंटी.
आम्ही तेच सांगा सरकारला, हा संक्रमण शिबिर काढावा म्हणून सरकारकडे आमची मागणी आहे. पण आपण जरा हायलाईट केलं.
अजून एक हायलाईट, ज्येष्ठ नागरिक ही
दोन दुसरे कुठल्या मागण्या, शिक्षक मतदारसंघामध्ये शिक्षक आमदार आहे, शिक्षक मतदारसंघात शिक्षक आमदार आहे. आम्ही 1.5 कोटी आहोत. सगळ्यात जास्त मतदान कोण करते? आम्ही करतो. It is on record. 87% आता लोकसभेला झाले. 87% ज्येष्ठ नागरिकांनी हक्क बजावला आहे.
आम्हाला पाहिजे.
तुमचं प्रतिनिधित्व विधानसभेमध्ये
सभेवर नाही, परिषदेवर.
आमची मागणी आहे.
तसंच सगळे ज्येष्ठ नागरिक, मी म्हणजे आध्यात्मिक असं बोलत नाही, धार्मिक पण बोलत नाही, सर्वांना देवाची आवड असते. सगळ्यात जास्त ज्येष्ठ देवदर्शनाला कोण जाते?
30,000.
जे तीन महामंडळ आहेत, प्रभादेवी, सिद्धिविनायक, पंढरपूर, याच्यावर सुद्धा ट्रस्टी नेमताना ज्येष्ठ नागरिकांचा प्रतिनिधी नेमावं असं मागणी आमची. चुकीचं आहे का सांगा?
30,000चा लाभ घेतला की नाही?
कुठला?
तीर्थक्षेत्र.
हा, त्याची माझ्याकडे आकडेवारी आहे, किती लोकांनी लाभ घेतला तो.
नाही, नाही, तुमच्या टीम मध्ये.
आम्हाला नाही घेत आहे. नाही नाही, त्याला सर नॉर्म्स आहेत ना.
नॉर्म आहे सर, आम्ही
नॉर्म असं नाही. सरसगट नाही, सरसगट नाही.
लातूरच्या ज्येष्ठ
2.5 लाख उत्पन्न मर्यादा आहे.
ट्रेन गेली होती.
आम्ही कुणी घेतलेलं नाही, आम्ही एलिजिबल नाही त्याचे.
आणखी उत्पन्न 2.5 लाख.
2.5 लाखाच्या वर असेल त्याला मिळत नाही.
हे स्टेशनवर पाठवायला गेलो तुम्ही.
बरं का, एक शेवटचा
आमचा स्तंभ तुमच्यावर अवलंबून आहे. जेवढं हायलाईट करा उद्याच्या, कारण एकनाथ शिंदे साहेब येणार आहेत.
रोडे साहेब, रोडे साहेब.
एक शेवटचा मुद्दा मी फक्त सांगतो तुम्हाला की म्हातारं होणं त्याच्यासाठी काही खास प्रयत्न करावा लागत नाही. ज्येष्ठ होणं म्हणजे ज्याच्याकडे ज्ञान आहे, ज्याच्याकडे अनुभव आहे, ज्याच्याकडे परिपक्वता आहे आणि ज्याच्याकडे उपलब्ध वेळ आहे तो ज्येष्ठ नागरिक. ज्येष्ठ फक्त. परंतु ज्येष्ठ नागरिक म्हणजे काय की आपल्या ज्ञानाचा, आपल्या अनुभवाचा, आपल्या परिपक्वतेचा आणि आपल्या वेळेचा उपयोग तो कुटुंबासाठी करतो, समाजासाठी करतो, देशासाठी करतो, तो ज्येष्ठ नागरिक. आणि या दृष्टिकोनातून आम्ही फक्त ज्येष्ठांपुरतं काम करत नाही, आमचं सामाजिक भान आहे. आणि त्याच्यात महत्त्वाचं काम फक्त एक शेवटचं सांगतो की आम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सुरू केली, that is planning for retirement. म्हणजे वयाच्या 25व्या वर्षी नोकरी लागलेल्या मुलाला आम्ही कॉर्पोरेट कंपन्यांमध्ये ठिकठिकाणी जाऊन त्यांना आम्ही ट्रेनिंग देतो की आत्तापासूनच तुझ्या उत्पन्नातून 25% बाजूला कर, म्हातारपणी 60नंतर पोरापुढे हात पसरायची वेळ आली नाही पाहिजे. याच्याकरता प्लॅनिंग फॉर रिटायरमेंट. माझा याच्यात एक लेख आहे की ज्येष्ठांसाठी आर्थिक मदत काय करायची, त्याच्यामध्ये प्लॅनिंग फॉर रिटायरमेंट आणि दुसरं जे आहे CSR, corporate social responsibility, याच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांनी वृद्धाश्रम काढणे, विरंगुळा केंद्र बांधणे, निरनिराळे सामाजिक उपक्रम राबवणे, याच्याकरता कंपन्यांना त्यांच्या प्रॉफिटमधून 2% रक्कम CSR काढावा लागतो, प्रस्ताव दिल्यानंतर ती रक्कम मिळते. म्हणजे अशी जी बरेचशी गोष्टी आहेत. आता कसं आहे, एवढ्या वेळेत सगळं सांगणं शक्य नाही, परंतु तुम्हाला
नाही साहेब, एक
1 लाख प्रेस 1 वाजता पत्रकार
एक एक सर,
नंदके साहेब,
परिषद आहे, लांब आहे.
एक मला बोलायचंय.
महत्वाचा आणखी मुद्दा मॅडम, एक मिनिट, शॉर्ट एकच
इन शॉर्ट बोला थोडं, इन शॉर्ट.
हा, एक
मिनिटात.
अगदी शॉर्ट.
वाजता.
आसाम सरकारने कायदा केला आहे, जे सरकारी नोकरीत आहेत, जे कॉर्पोरेट रजिस्टर कंपनी रजिस्टरकडे कंपनी रजिस्टर आहेत, त्याच्या मुलाकडून पाल्याला दर महिना मिनिमम 5%, मॅक्झिमम 10,000 पालनपोषण भत्ता द्यावा असं ते.
बरोबर.
तर आम्ही सरकारकडे मागणी केली, तुमच्याकडे बजेट नाही ना, मग तुम्ही सरकारचे जे आता लातूर जिल्हा पहिला आहे, लातूर जिल्हा परिषद अशी योजना राबवणारी देशातली पहिली जिल्हा परिषद आहे
हां,
हा,
की ते शिक्षकाच्या पगारातून 10% केलं आहे, केंद्रीय अध्यक्ष असताना, बरोबर?
बरोबर.
आलो असतं.
अशी हां की आहे, it is on record, it is on record.
हा, झेडपीने ठराव घेऊनच केलेले आहे.
आणि त्याच्यावर मी मागणी केली, नॅचरल शुगर त्यांनी असा कायदा केला आहे, सरकारने तुमच्याकडे पैसे नाही तर मग असा कायदा करा, ही पण मागणी आमची. म्हणजे आम्ही असं सरकारला कोणीच पकडत नाही, पगारातून कपात आणि त्यांना द्यायचं का म्हणजे बापच आहे ना तुझा, काय दुसऱ्याला थोडंच देणार आहे.
पगारातून कपात घरातल्या घरात.
It is attachment.